शेतकरी मित्रांनो, आता मोदी सरकार सत्तारूढ झालेले असून आता विविध निर्णयांना आणि बैठकींना सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी जुलै महिन्यातील अर्थसंकल्पापूर्वी कृषी तज्ज्ञ आणि शेतकरी संघटनाची बैठक आयोजित केली होती. आता या बैठकीमध्ये काय घडलं आणि काय शेतीपूरक निर्णय घेण्याविषयी चर्चा झाली हे आता आपण पुढे सविस्तर व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. रामराम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेद्रे आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या जुलै महिन्यात मोदी सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये शेतीविषयक शेतीपूर्वक काय निर्णय घेता येतील यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कृषी तज्ज्ञ व शेतकऱ्याची बैठक आयोजित केली होती. आता या बैठकीमध्ये कृषी तज्ज्ञ आणि शेत शेतकरी संघटना यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. आता त्या सूचना काय आहेत आणि त्यावर काय चर्चा झाली ते आता आपण पुढील प्रमाणे बघू. मित्रांनो, लोकसभा निवडणुकापूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प लोकसभेमध्ये सादर केला होता. त्यानंतर देशामध्ये लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकामध्ये एन डी ए जिंकली आणि इंडिया आघाडी पुन्हा विरोधी पक्षामध्ये बसली. यामध्ये एन डी ए सरकारमध्ये खातेबदल कोणत्याही मोठ्या स्वरूपात बदल करण्यात आले नाहीत, पण जे सामान्य बांधवांना आणि व्यावसायिकांना जी अपेक्षा होती की केंद्रीय अर्थमंत्री हे बदलले जातील, पण ते सुद्धा बदलले गेले नाही. या जुलै महिन्यामध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे आपला पहिला अर्थसंकल्प सादर करणार आणि म्हणूनच विविध क्षेत्रातील तज्ज्ञ यांची आता बैठकीवर बैठका सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून एकवीस जून रोजी केंद्रीय अर्थमंत्र्यांनी शेती तज्ज्ञ आणि संघटनाची अध्यक्षाची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये शेती तज्ज्ञ आणि संघटनाचे प्रमुख यांनी काही सूचना अर्थमंत्र्यांना दिलेल्या आहेत. सदर बैठकीमध्ये तीन मुद्द्यावर विशेष सूचना आणि चर्चा करण्यात आली आहे. यामध्ये पहिला मुद्दा आहे कृषी संशोधनासाठी भरीव आर्थिक तरतूद करणे, दुसरं म्हणजे खतावरील अनुदान, पायाभूत सुविधाचा विस्तार आणि तिसरं म्हणजे निर्यात धोरण. यासोबतच थेट हस्तांतरण योजनेचं एकत्रीकरण, हमीभाव व बियाणावरील जी एस टी कमी करणे या तीन मुद्द्यावर सूचना आणि मोठ्या स्वरूपात चर्चा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यावेळच्या लोकसभा इलेक्शनमध्ये ग्रामीण भागामध्ये बी जे पीला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. त्यामुळे ग्रामीण भाग आणि शेती या क्षेत्रावर आता लक्ष केंद्रित करण्याचा सरकार प्रयत्न करेल असं दिसून येत आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या स्वरूपात घोषणाची घोषणा करण्याची शक्यता वर्तवण्यात येत. बैठकीमध्ये कृषी संशोधनाची सूचना महत्त्वाची ठरलेली आहे, कारण की हरित क्रांतीनंतर कृषी संशोधनाची प्रक्रिया ही संथ गतीने झालेली आहे. दर्जेदार आणि अधिक उत्पादन देणाऱ्या वाणाची निर्मिती करण्यावर भर देण्यात आलेला आहे. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये भरीव आर्थिक तरतूद करण्याची गरज. त्यामुळे अर्थसंकल्पात नऊ हजार पाचशे कोटीच्या वर तरतूद करून ती वीस हजार कोटीपर्यंत वाढवावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
भारत कृषक समाजाचे अध्यक्ष अजय जाखड यांनी अल्पभूधारक शेतकऱ्याकडे लक्ष देण्याची विनंती सूचना केलेली आहे. केंद्र सरकारच्या महागाई रोखण्याचा फटका देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना बसत आहे. देशामध्ये मोठ्या स्वरूपात म्हणजे पंच्याऐंशी टक्केच्या वर शेतकरी अल्पभूधारक असून या भाव न वाढण्याच्या क्रियेमुळे किंवा निर्णयामुळे या शेतकऱ्यांना मोठ्या स्वरूपात आर्थिक फटका बसून त्यांचं उत्पादन हे कमी होत आहे. तसेच उत्पादन खर्चाच्या दीडपट हमी भाव द्यावा अशी विविध शेतकरी संघटनांची पहिल्यापासून मा मागणी आहे. या बैठकीमध्ये स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीवर सुद्धा चर्चा करण्यात आलेली आहे. सी टू सूत्रानुसार उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के हमीभाव तसंच कृषी संशोधन आणि विकास यांच्या आर्थिक तरतुदीत फक्त भारतीय कृषी संशोधन परिषदेला समोर ठेवून करू नये. त्याचबरोबर कृषी संशोधन आणि शिक्षणाची आर्थिक तरतूद ही वेगवेगळी करावी अशी अशी सुद्धा सूचना करण्यात आलेली आहे. एम जे खान यांनी शेतकऱ्याचे उत्पादन वाढवण्यासाठी पायाभूत वाढवण्याचा सल्लासुद्धा दिला आहे. केंद्र सरकारचे निर्णय आयात निर्यात धोरणासाठी शेतकऱ्यांना खोडा घालणारी आहेत, त्यामध्ये बदल करावा. पण त्यासोबतच कृषी निर्यातीला चालना देणे हे सु हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासाठी अपिलासाठी एक्क्याऐंशी कोटीवरून तरतूद ही चारशे कोटी रुपये करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक निर्यात केंद्र उभारावं, तसेच एक हजार कोटीचं शेळी आणि मेंढी मिशन सुरू करावं अशीही एम जी खान यांनी अर्थमंत्र्यांना विनंती केलेली आहे. युरिया खताच्या वरील अनुदानाचा मुद्दाही या बैठकीमध्ये चर्चेत आला होता, कारण केंद्र सरकारकडून सर्वात जास्त अनुदान हे युरिया खतावर दिलं जातं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात देशामध्ये युरियाचा वापर होत असून त्याचा विपरीत परिणाम आपल्या शेतजमिनीवर होत आहे, कारण जमिनीचा निकोपपणा किंवा सुपीकपणा कमी होत, त्यामुळे खतावरील अनुदानाची व्यवस्थित घडी बसवण्याची सूचना या बैठकीमध्ये करण्यात आलेली आहे. तसेच बियाण्यावरील जी एस टी हटवण्याची मागणीसुद्धा शेतकऱ्याकडून केली जात आहे. बियाणावरील जी एस टी हटवला तर नक्कीच शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होईल. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली असून नक्कीच हे निर्णय जर लागू झाले तर शेतकरी वर्गाचा मोठ्या स्वरूपात फायदा होईल आणि आपण केंद्र सरकारकडून नक्कीच अपेक्षा करूया की शेतकरीपूर्वक निर्णय हे सरकार घेईल. शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्प बैठकीपूर्वी बैठकीचे आयोजन या व्हिडिओविषयी आपल्याला काय वाटतं किंवा आपलं काय मत आहे किंवा सरकार याविषयी ठोस पावलं उचले, अर्थसंकल्पाप्रमाणे नुसता घोषणा करून शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसले जातील का, यापैकी आपल्याला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करून कळवावे. आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करावे. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.